नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. आपण चर्चा करणार आहोत की जरांगे पाटील यांनी कशा प्रकारे राजकारण्यांच्या टिंबटिंबमध्ये खोटा हा हे केलेला आहे आणि त्यामुळं राजकारणी आता त्या अर्थाने भानावर आलेले आहेत. आज मुख्यमंत्री devendrafadnavis देवाभाऊ यांची प्रमुख वर्तमानपत्रामध्ये पहिल्या पानावर जाहिरात झळकलेली आहे. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक होताना आपण अशीच एक जाहिरात पाहिली होती, ती eknathshinde मुख्यमंत्री असता त्यांनी व्यासपीठावर ती शपथ घेतली होती. शिंदे सरकार मराठा सरदार. आता काय झालेलं आहे, मला राजकारणाशी काही देणं घेणं नाही असं जरांगे पाटील यांनी सांगितलं. त्यांनी थेट विखे पाटलांनाही सांगितलं व्यासपीठावर. आणि हे यासाठी सांगितलं होतं की आता eknathshinde यांना टार्गेट केलं जात आहे devendrafadnavis गटाकडून. आणि मग त्या परिस्थितीमध्ये जरांगे पाटील यांची वक्तव्य ही कुठेतरी कुणाला तरी झोंबत होते. त्याच वेळेला होर्डिंग लागले होते mumbai मध्ये, इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही, इतिहास कर्तृत्वाला लक्षात ठेवतो, असे होर्डिंग लागले होते. ते जरांगे पाटलांना इशारा होता की eknathshinde यांना होता. आपण चर्चा थेटपणे आणि बिनधास्तपणे आणि स्वतंत्र पत्रकारिता म्हणून तटस्थ भूमिकेतून करणार आहोत, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा आणि चॅनल सबस्क्राईब करा नक्की. आवडलं तर इतरांना पाठवा, शेअर करा. आता हे बघा, आज जाहिरात आलेली आहे, गणपती बाप्पाचं आज विसर्जन आहे. गणपती बाप्पा तेथे नाही जाहिरातीमध्ये. आता एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ज्या वेळेला मागच्या वेळेला नवी mumbai ला शिवाजी चौकामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde यांनी जो काही अध्यादेशाचा मसुदा मसुदा अध्यादेश नाही हा ठेवला होता सरसकट सगळे सोयरे असा उल्लेख करू, त्यावेळेला जो गरजवंत मराठ्यांचा जो जथ्था आहे तो तिथे येईपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ असा भव्य पुतळा होता, तसा याही वेळेला होता. आता त्यावेळेला काय होतं, त्यावेळेला रामनवमी होती बघा, पंतप्रधान narendramodi यांच्या शुभ हस्ते राम लल्लाच ते प्रतिष्ठापना होती अयोध्येमध्ये. मग जरांगे पाटील यांनी नगरच्या दरम्यान असताना त्यावेळेला रामनवम रामाचं दर्शन देखील घेतलं होतं. आता या वेळेला काय झालेलं, गणपती बाप्पा, छत्रपती शिवराय हे हे दोन्ही आराध्य दैवत सोबत घेऊन जरांगे पाटील आझाद मैदानाच्या व्यासपीठावर बसलेले होते, गणपती घेऊनच. आणि मग सरकार आज संवाद साधेल, उद्या साधेल वगैरे असं करता करता तो चौथा दिवस उगवलाच. आणि मग राधाकृष्ण विखे पाटील उपसमितीचे अध्यक्ष म्हणून आले, सोबत त्यांनी उदय सामंतांना घेतलं, शिवेंद्र राजे भोसले, माणिकराव कोकाटे, अजून काही एक दोन मंत्री ते तिथं आले आणि त्यांचं बोलणं झालं. आता काय होतंय बघा, हैदराबाद गॅझेटरचा उल्लेख करून प्रामुख्याने हा जो काही नवीन जी आर काढलेला आहे तो टिकवण्याची जबाबदारी मनोज जरांगे पाटील यांनी शासनावर दिलेली आहे. ज्या वेळेला यांनी देखील मसुदा दाखवला त्यावेळेला पहिल्या मसुद्यामध्ये पात्र मराठा नागरिकांना असं म्हटलं होतं, पात्र शब्द काढायला लावला. म्हणजे तुम्ही ती कागदपत्रांची भेंडोळी वंशावळ सांगता आणि त्यांना देताल कुणबी प्रमाणपत्र, तर ते देतच आलेले आहेत आतापर्यंत, त्यात नवीन काय? त्यामुळे तो पात्र शब्द काढायला लावला. तासभर पुन्हा मंत्रालयामध्ये अधिकारी पाठवले, ते बदलून आणलं आणि मग दुसरा अध्यादेश स्वीकारला. कारण बोलताना ते असं म्हणाले की त्या वाशीला जो अध्यादेश दिला त्याप्रमाणे असं काय करून देऊ नका. आनंदाच्या उकळ्या फुटल्या इकडे दुसऱ्या सत्ताधारी गटामध्ये की बरं झालं जरांगे पाटील बोलून गेले की ते वाशीला जे दिलंय त्या अध्यादेशाचं काय झालं, त्याच्यावर कुणी फार खुलासा करत बसलं नाही. सी एम ओ कार्यालयातून फार काही मोठा खुलासा आला नाही ना नरिमन पॉइंटवरच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून खुलासा काहीच आला नाही. स्वागत केलं गेलं कारण की तो दिला होता eknathshinde यांनी. आणि आता हा जो टिकणारा टिकणारा त्याची जबाबदारी घेतलेली आहे. उच्च न्यायालय असो, सर्वोच्च न्यायालय असो, कोणत्याही न्यायालयामध्ये तो जी आर टिकवण्याची जबाबदारी आणि त्याप्रमाणे शंभर टक्के काम करण्याची जबाबदारी जरांगे पाटील यांनी सरकारवर टाकलेली आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टाकलेली आहे, राधाकृष्ण विखे यांच्यावर टाकलेली आहे, हे विशेष आहे. मग आता हे सगळं चाललेलं असतं, ते अंतस्थ जे राजकारण आहे, अहंकाराची जी लढाई आहे, स्वबळाचा जो नारा आहे भारतीय जनता पार्टीचा, ज्या वेळेला विधानसभा निवडणुका होत्या त्यावेळेला mumbai मध्ये बोलत असताना amitshah यांनी थेटपणे सांगितलं होतं की पुढची दोन हजार एकोणतीसची विधानसभा निवडणूक ही आपल्याला स्वबळावर लढवायची. मग आता लक्ष काय, राजकीय लक्ष काय? mumbai महानगरपालिकेसह इतर सर्व महापालिका जिंकायच्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था इतर जिंकायच्या आहेत. त्यासाठी भारतीय जनता पार्टीने पूर्णतः पूर्णतः स्वबळाची तयारी केलेली. मग आता rajthackeray जर बोलतात म्हणजे वर्षा बंगला, शिवतीर्थ बंगला, दोन्ही गणपती बाप्पा त्याच्या समोर rajthackeray आणि देवेंद्र फडणवीस आळीपाळीने तिथं जाऊन आले, नतमस्तक झाले, प्रसाद घेतला. आणि मग rajthackeray बोलले, त्या वाशीच्या अध्यादेशाचं काय झालं हे एकनाथ शिंदेनाच विचारा. हे कुणाच्या सांगण्यावरून बोलले असतील किंवा काय झालं असेल. आता rajthackeray अर्थात ते तसं काही स्वतःवर ते घेणार नाही, अशी टीका त्यांना सहन होणार नाही किंवा त्यांनी ते केलेलंही नसेल, पण ते जे बोलले ते बोलले. आणि ते खरं तर rajthackeray एक सत्य बोलून गेलेले आहेत. ती वेळ होती आंतरवाली सराटीमध्ये दोन वर्षांपूर्वी, तिथे येऊन त्यांनी सांगितलं होतं हे आरक्षण वगैरे काही मिळणार नाही, हे सगळे राजकारणी आतापर्यंत जसे झुलवत आलेले आहेत तसे तुम्हाला झुलवत ठेवतील, हे खरं बोलले होते rajthackeray त्यावेळेला. आणि तसंच होताना दिसतंय. पूर्ण असा निकाल असं कुणी देताना दिसत नाही. मग आता जी आपण या व्हिडिओमध्ये फक्त चर्चा काय करतोय, eknathshinde विरुद्ध devendrafadnavis, devendrafadnavis विरुद्ध eknathshinde. कितीही सांगितलं महायुतीचं सरकार आहे, अमुक आहे तमुक आहे, आम्ही तिघ जण बसून निर्णय घेतो, हे कितीही सांगितलं तरी त्याच्यामध्ये तथ्य नाही, अजिबातच तथ्य नाही असं नाही म्हणता येणार. शेवटी सत्तेमध्ये राहायचंय, सामंजस्याची भूमिका घ्यावीच लागणार आहे. आपण जसं या चॅनलवरच चर्चा करत असताना म्हटलं होतं की केंद्रीय गृहमंत्री ज्या वेळेला लालबागच्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी आणि वर्षा बंगल्यावरच्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी खास mumbai मध्ये आले होते, त्यावेळेला त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी तक्रार केल्यानुसार eknathshinde यांना दम भरला होता, राजकीय दम. जर तुम्हाला महायुतीमध्ये राहायचं आहे तर शांत राहा. हे आता जे काही चाललंय आंदोलनाला बळ देणं, रसद पुरवणं, उदय सामंत कानात गुजगोष्टी, प्रताप सरनाईक कानात, हे सगळं थांबवा आता.
अप्रत्यक्षपणे ते जे टीका केली जाते, टार्गेट केलं जात आहे, देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं जात आहे. प्रत्यक्षात त्यांनी तर सगळं केलेलं आहे. सोशल फॅब्रिक काय याचा विचार केलेला आहे. ज्या वेळेला विधानसभा निवडणुका होत्या त्यावेळेला भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये मोठी अडचण झाली होती, विशेषतः मराठा पदाधिकाऱ्यांमध्ये. त्यांच्यासमोर भाषण करताना देवेंद्र फडणवीस असं म्हणाले होते की सामाजिक वीण महत्वाची आहे. आणि दोन हजार चौदा एकोणीसच्या दरम्यान जे काही अठ्ठावन्न मराठा समाजाचे मोर्चे निघाले तरी देखील आपण विजय मिळवलेला हे लक्षात घ्या. त्याचप्रमाणे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचंय आणि आपण जिंकूच असा आत्मविश्वास देवेंद्र फडणवीस यांनी भाजपमधील मराठ्यांच्या मनामध्ये निर्माण केला होता. त्यानंतर असं गृहीत धरलं गेलं होतं. काय गृहीत धरलं गेलं होतं? जरांगे पाटील आता विधानसभा निवडणूक लढवली नाही, त्यांचा मुस्लिम दलित हा जो काही फॉर्म्युला होता तो आपण हाणून पाडला. बटेंगे तो कटेंगे, कीर्तनकार वगैरे ते सगळं आपण वापरलेले आहेत, त्यामुळे आपण निवडून आलेलो आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने छत्रपती संभाजीनगरमध्ये फक्त आणि फक्त शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांचे संदीपान भुमरे निवडून आले, आपला मात्र मराठवाड्यामध्ये कुणीच आला नाही. बरं, बीड जो धगधगता जिल्हा आहे त्याच्यामध्ये शरद पवारांचे बबनराव ते बाप्पा सोनवणे निवडून आले, आपल्या हाती काहीच लागलं नाही. हे सगळं लक्षात घेतलं गेलेलं आहे. मग ब्राह्मण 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 आपल्यावर टीका केली जाते, ट्रोल केलं जात आहे. हे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र शरद पवार यांच्या गोटातूनच सगळं ते कालवलं जात आहे, हे केलं जात आहे. तथ्य आहे का त्याच्यामध्ये? काही प्रमाणे निश्चित तथ्य आहे, आपण वारंवार बोललेलो आहे. मग आता ज्या एकनाथ शिंदे यांचे सत्तावन्न आमदार निवडून आलेले असताना एकशे बत्तीस निवडून आलेल्या राष्ट्रीय पक्षाच्या नेत्याला मुख्यमंत्री न करता मला करा, कारण माझ्या नेतृत्वाखाली सगळ्या योजना राबवल्या गेलेल्या आहेत वगैरे ते सगळं सांगितलं एकनाथ शिंदे यांनी. शपथविधीची वेळ ठरली वानखेडे स्टेडियमवर, तरी देखील बाबा काही बंगल्यातून हलायला तयार नव्हता. पण उदय सामंत यांनी मध्यस्थी केली की बघा तुम्ही या, नाही तर आम्ही पंधरा जण सहभागी होतो आणि मग बघा, म्हणजे ते भाजपमध्ये जाणार असं देखील ते चाललेलं होतं. त्यावेळेला एकनाथ शिंदे उठले आणि मग त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ दिली आणि ते जे पत्र आहे औपचारिक ते राज्यपाल भवनावर देण्याचं काम उदय सामंत यांनी केलं. मग आता उदय सामंत नेमके कुणाचे आहेत? देवेंद्र फडणवीस यांचे आहेत का एकनाथ शिंदे यांचे? असं तो प्रश्न विचारला जातो वारंवार. त्याच्यामध्ये बरंच तथ्य आहे. मग तुमचा ते काय स्वित्झर्लंडचा दौरा असो किंवा ते गुंतवणूक ती परिषद असो, हे सगळं जे त्याचे संदर्भ दिले जातात, अनेक गोष्टी आहेत. ज्या वेळेला एकनाथ शिंदे यांनी बंड केलं होतं ते निघालंय, सुरत गुवाहाटी, त्यावेळेला उशिरा उदय सामंत गेले. ते काय निरोप घेऊन गेले, कुणाचा निरोप घेऊन गेले, कुणी त्यांना आश्वासन दिलं होतं, हे सगळं त्याच्यावर बोललं गेलेलं आहे. मग हेच मंत्री, हेच उदय सामंत हे कृष्ण शिष्टाई करण्यामध्ये अतिशय हुशार, गोड बोलतात एकदम. ते कधी राज ठाकरेंच्या बंगल्यावरून जातात, ते जातात आणि सांगतात मला भूक लागली होती, खिचडी खायची होती, मी राजसाहेबांना फोन केला, ते या म्हणाले, मी खाल्ली. तसंच इकडं जालन्यामध्ये आलो होतो, मग तिकडून चाललो होतो, मग काय असं वाटलं की छत्रपती भवनावर मनोज जरांगे पाटील बसलेला आहे तर आपण भेटून घेऊ, मग ते भेटलो. असं ते एकदम मस्त पैकी प्रसार माध्यमांना सांगतात आणि आपला हेतू जो आहे तो साध्य करून ठेवतात. आता व्यासपीठावर ज्या वेळेला उपसमिती आली होती तो व्हिडिओ काढून बघा, कानामध्ये गुलुगुलू गप्पा झाल्या. जरांगे पाटील यांना तुम्ही काय राजकारण करताय, काय गोल गप्पा मारता का गुलुगुलू मारता, याच्याशी काही देणं घेणं नाही, ते उघडपणे फटकारतात. मग ते हे सगळं लक्षात घेता मग हा हैदराबाद गॅझेटियर रस्ता तयार कोणी करून दिला? हैदराबाद गॅझेटियरचा शिवबा संघटना जरांगे पाटलांची एक सदस्यीय समिती प्रशासकीय अधिकाऱ्याची कुणी नेमली होती? संदीप शिंदे समितीला कुणबी नोंदी शोधून काढा हे कुणी सांगितलं? त्याच्यानंतर एसईबीसीचं आरक्षण दिलं दहा टक्के, विधेयक मंजूर करून घेतलं. मागासवर्ग आयोगाचा अहवाल आवश्यक होता. सुनील शुक्रे आयोग कुणी नेमला? कसा सर्वे झाला? किती घरांमध्ये गेले? किती लाख कर्मचारी कोटी घरांमध्ये गेले? कसा सर्वे केला? त्यामुळे ते सगळं केलं. हे कुणी केलं? तर ते एकनाथ शिंदे यांनी केलं सगळं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये devendrafadanvis टार्गेट, सातत्याने टार्गेट, ज्यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ भरपूर काम केलं, एक दीड लाख ते उद्योजक निर्माण केले, हवा तेवढा पैसा दिला. नरेंद्र पाटील अध्यक्ष, त्यांना विश्वासात घेतलं, त्यांनी तेवढाच विश्वास दाखवला, हातावरच नाव गोंधून घेतलं त्यांनी देवेंद्र, इतके ते एकदम निष्ठावान झाले. सारथीच्या माध्यमातून काम केलं. ज्याप्रमाणे ओबीसी प्रवर्गांना सगळं सहकार्य केलं जातं शिक्षणाच्या बाबतीत इतर, तसं महाज्योतीप्रमाणे सारथी सगळे सवलती दिले. मग हे केलंय, हे दाखवण्याचं याची जाहिरात. मग आता हे sharadpawar असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, कुणी इतर असतील, त्यांच्या ह्या आतल्या राजकारणाला छेद द्यायचा आहे ना, मग कुठेतरी आपण कूटनीती खेळणार आहोत, आपण कमी नाहीये. आपण उलट राधाकृष्ण विखेंसह सगळे मोहिते वगैरे सगळे काँग्रेसमधले सगळे मराठा सरदार राणे बाणे यांच्यासह सगळे भाजपमध्ये घेऊन टाकलेले आहेत गेल्या चार पाच वर्षांमध्ये. त्याच्यामुळे चिंता करायचं कारण नाही, आपण जातीवादी नाही. आणि देवेंद्र फडणवीस यांनी अकेला देवेंद्र क्या कर सकता है हे दाखवलं. आणि मग त्यांची ती ब्रिगेड सोशल मीडियामधली. आता या क्षणाला काय झालेलं आहे बघा तुम्ही, म्हणजे इतकी ढाल इतकी ढाल म्हणजे ती त्यांनी शिंदे पवारांनी काय केलं असेल ते तो भाग वेगळा आहे, पण इतकी ढाल, आम्ही ब्राह्मण आम्ही ब्राह्मण, मग ते कसं, मग देवेंद्रांनी काय, मग असं, हे जे चालेल अतिशय गलिच्छ असं चालू आहे, दोन्ही बाजूंनी चालू आहे. हे थांबलं पाहिजे, महाराष्ट्राला ते नको हे लक्षात घ्या. म्हणून जरांगे पाटील, तुमचं काय जातीपातीचं राजकारण असेल, तुमचं काय परस्पर राजकारण आहे, याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये उभेच राहिले नाही का पराभव झाला, माघार घेतली वगैरे, ह्या चर्चेला हे थांबवा. हा जो जथ्था निघाला हा कुठल्या निवडणुकीचा जथ्था नव्हता, याला काही देणं घेणं नाही. हे किती म्हणणं असले सगळे राजकीय आरक्षणासाठी चालू आहे, राजकीय आरक्षणासाठी चालू आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असेलही काही प्रमाण आणि असणारच, तर त्यात वावगं काय आणि ते सगळं त्याच्यावर चर्चा घडवून आणली जाते. छगन भुजबळ आता जसं एकनाथ शिंदे यांचा थेट कार्यक्रम करण्याचं चाललेलं आहे देवेंद्र फडणवीस गटाकडून, म्हणजे मी पुन्हा एक आठवण सांगतो की सुरुवातीला ज्या वेळेला मुख्यमंत्री शिंदे लोकप्रिय की देवेंद्र फडणवीस लोकप्रिय अशी एक जाहिरात आली होती, ती किती टक्के, मग ती डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कशी ती खुपीने दिली होती, मग तीन दिवस आबोला होता दोघांमध्ये, हे अजून चालू आहे. आता ते कधी याची ढाल असते त्याची ढाल असते. राजकारणामध्ये कसं उभ्या आडव्या गोल इकडं तिकडं खाली वर प्लस मायनस असं काही नसतं. जिथं जी तलवार वापरतील ती वापरली जाते. म्हणजे राजकारणाला चारित्र्यच नसतं हे लक्षात घ्या तुम्ही. आणि चारित्र्यपणाचं फक्त भांडवल केलं जात असतं हे लक्षात घ्या. मग आता दुसरे ajitpawar, ते तर आपले काय स्ट्रॅटेजिक पार्टनर आहेत. फुले शाहू आंबेडकर वादी जरी त्यांचे विचार असले, त्यांनी मुस्लिमांना आरक्षण देऊ असं सत्तेमध्ये येऊन वक्तव्य केलेलं असलं, त्यांनी सत्तर हजार कोटी रुपयांचा सिंचन घोटाळा जरी केलेला असला, आपण बैलगाडीवर पुरावे महाराष्ट्रामध्ये जरी नाचवलेले असले आणि आपले पंतप्रधान narendramodi जरी म्हटले होते की नॅशनल करप्ट पार्टी जेल में डालेंगे ajitpawar को, आपण चावेच दिले हातामध्ये. ajitpawar सगळं सामंजस्याची भूमिका घेतात एकनाथ शिंदे यांच्या तुलनेमध्ये. पण त्यांना देखील त्यांच्या पक्षाच्या दृष्टीने महत्वाचं वाटलं की आपले आमदार जरांगे पाटलांच्या व्यासपीठावर जर दिसले नाही तर मग काय खरं? मुळात मराठा स्ट्रॉंग मॅन पक्ष म्हणून राष्ट्रवादीचं नाव, त्याच्या पुन्हा आपण काकांच्या छायेमध्ये वाढलेलो आहोत. मग अशा परिस्थितीमध्ये आता अजित पवारांचं करायचं काय? मग बारामतीला काल सभा झाली, लक्ष्मण हाके यांनी अजित पवारांचा बापच काढला आणि पवार घराणं हे फक्त आपल्या घराण्याचं कसं भलं होईल हेच कसं पाहत आहे. आम्ही सेक्युलर आहोत, आम्ही अमुक आहोत तमुक आहेत, हे कशा ढाली असतात, यथेच्छ झोडपलंय लक्ष्मण हाके यांनी. मग लक्ष्मण हाके यांच्या वाणीतला जोश कोणामुळे निर्माण झालेला आहे? कोण मागे? ओबीसी आमच्या डीएनए मध्ये आहे. मग बबनराव तायवाडे बारा मागण्या मान्य, अमुक काय तमुक ही गोष्ट मान्य. राजकारण आणि राज्यकर्ते म्हणून धर्म जात न पाहता प्रत्येकाला न्याय देणं हे प्रत्येक मुख्यमंत्र्याचं काम आहे आणि ते देवेंद्र फडणवीस करत आहेत, याच्याबद्दल काही आक्षेप असण्याचं कारण जरी नसलं तरी ज्या पद्धतीने मराठा विरुद्ध ओबीसी सातत्याने कसं लागलं लागलेलं पाहिजे ते सगळं बघतात आहे. sharadpawar काय करतात आहे? ओबीसी मंडल यात्रा काढली, दुसरीकडून आतमध्ये असे ते sambhajibrigade अमुक हे सगळं उद्योग चालू आहे, न बोलता चालू आहे आणि पुन्हा काहीच बोलता आलं नाही. मग काय तामिळनाडू एकोणसत्तर टक्के बहात्तर टक्के त्याप्रमाणे पंतप्रधान narendramodi यांनी संसदेत कायदा पास करावा, विषय संपला. तोपर्यंत भांडत राहा महाराष्ट्रामध्ये, डोके फोडा, एकमेकाचे डोके फोडा. बीडमध्ये काय झालेलं आहे? maharashtra अशा राजकारण्यांना का माफ करतोय? आता हा उद्रेक आहे का? हे काही लोकांना हे वैराग्य आहे का? किंवा काय कुठल्या पद्धतीचं आहे? काही नाही. सामान्य माणसाला माहिती, आपण त्या सामान्य माणसाच्या मनातले उद्वेग व्यक्त करत असतो, एवढंच लक्षात घ्या. मग आता eknathshinde यांना सगळीकडून जे चाललेलं आहे ते अनेक गोष्टी आहेत, ठाणे वगैरे, नवी mumbai, गणेश नाईक, रवींद्र चव्हाण वगैरे, ते सगळं जे काही हे केलेलं जात आहे. आणि आता पुन्हा आता जाता जाता एवढंच की लोकसभा विधानसभाचा निवडणुका लक्षात घेऊन आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आपल्याला सर्वोच्च नेते, बलशाली नेते, सर्व समाज घटकांना एकत्र नेऊन नेणं घेऊन जाणारे नेते देवेंद्र फडणवीस यांच्याशिवाय तरुणोपाय नाही हे सांगण्याची सगळी जी नीती आहे. मग त्याच्यामध्ये आपल्या डाव्या उजव्या बाजूला आपल्या बगलेमध्ये जे दोन पक्ष येऊन बसलेले आहेत, आपणच त्यांना आणून बसवलेलं आहे.
मग त्यांच्या माना मुरगळायसाठी आपल्याला काय असं एवढं फार मोठं कुठं बळ लागणार आहे? भाजप हा वाढला पाहिजे, त्या दृष्टीने आपण काम करतोय. आणि राजकारणामध्ये शेवटी काय, सर्व काही क्षम्य आहे, एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.